शेतकरी मित्रांनो, आजची सर्वात मोठी बातमी शेतकऱ्यांसाठी म्हणजे चंद्रपूर जिल्ह्यातील बातमी आहे. शेतमालाला भाव, बेरोजगारांच्या हाताला काम व महागाई कमी करणारे सरकार हे आगामी हवे. तर शेतकरी मित्रांनो, दहा वर्षापूर्वी तुरीला दहा हजार रुपये भाव, कापसाला सहा हजार रुपये भाव होता. दहा वर्षे लोटली पण महागाई वाढली. सोन्याचे दर सत्तर हजारांवर पोहोचले. पेट्रोल, डिझेल, गॅस सिलेंडरचे भाव हे गगनाला भिडलेले आहे. मात्र उन्हातान्हात राब राब राबून दिवस रात्र मेहनत करून तुम्हा आमचे पोट भरणाऱ्या शेतकऱ्यांचे काय? असा त्याच्याच नशिबी अर्धवटी पोटी उपाशी झोपण्याची वेळ आली आहे. डोक्यावर कर्जाचा डोंगर, बी बियाणे घेण्यासाठी पैसा नाही. एकेकाळी कापसाला क्विंटलमागे जेवढा भाव होता तेवढाच एक तोळा सोना सोन्याला देखील भाव होता. आज काय अवस्था आहे हे सर्वांना माहीत आहे. जगाच्या पोशिंद्यावर अशी वेळ आली असेल तर तुमचे आमचे सामान्याचे काय, अशी खंत शेतकरी वर्गामधून ही व्यक्त होत आहे. समोरील बातम्या शेतकरी मित्रांनो, सर्वात मोठी loksabha निवडणुकीमध्ये ल नेते व्यस्त झालेले आहे, पण लोडशेडिंगमुळे इकडे शेतकरी हा मोठा त्रस्त झालेला आहे. समोरील बातम्या शेतकरी मित्रांनो, मोसंबीच्या चारशे झाडांवर शेतकऱ्याने फिरवली चक्क जे सी बी. ही बातमी आहे बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांची आहे. दुष्काळाच्या झळा, पाणी नाही, बाग जगवायची कशी, हा भला मोठा प्रश्न शेतकऱ्यांपुढे ठाकलेला आहे. समोरील बातम्या शेतकरी मित्रांनो, इंधन दरवाढीने ट्रॅक्टर नांगरणीचे दर वाढलेले आहे. ट्रॅक्टर चालकाला एकरी दोन हजार रुपये देऊन शेतीने शेताची नांगरणी हे करावं लागत आहे शेतकऱ्यांना. समोरील मोठी बातमी शेतकरी मित्रांनो, घरात ठेवलेल्या कापसाच्या थप्पीला शेतकरी कंटाळले. कापूस तुडवतानाही मोबाईल पाहण्याच्या संधी शेतकऱ्यांना. समोरील सर्वात मोठी बातमी आहे, हळद विक्रीसाठी वाहनाच्या रांगा, मार्केट यार्डच्या शेतकऱ्यांचा मुक्काम, चौदा ते सोळा हजारापर्यंत मिळतोय हळदीला भाव. समोरील सर्वात मोठी बातमी आहे शेतकरी मित्रांनो, वसम वसमतमध्ये हळदीस मिळाला बारा हजार आठशे रुपयाचा दर, त्यात आवकही वाढली. हिंगोली जिल्ह्यातील बातमी आहे. टरबूज विक्रीतून शेतकऱ्याला लाखो रुपयांचा झालाय नफा. नानाजी देशमुख योजनेतून घेतले शेततळे, विहिरीवरून केली पाईपलाईन. सत्तर दिवसात मिळाला एक लाख पस्तीस हजार हा निव्वळ नफा. शेतकऱ्यांना खूप मोठी ही आनंदाची बातमी आहे. प्रतीक्षा करूनही सोयाबीनचे भाव काही वाढेना. सोयाबीन घरात ठेवावे की कमी भावात विकावे, शेतकऱ्यांना उपस्थित केला हा पुढाऱ्यासमोर सवाल. समोरील बातमी शेतकरी मित्रांनो, बाजारात शेतमालाची आवक घटली. सोयाबीनला चार हजार सहाशे वीस रुपये सर्वसाधारण भाव.
सोयाबीन दरात सत्तर रुपयांची वाढ. हे बातम्या शेतकरी मित्रांनो, लातूर जिल्ह्यामधील शेतमाल व शेत साधारण शेतमालाच्या दर सद्यस्थितीचे. गूळ छत्तीसशे रुपये, गहू तीन हजार रुपये क्विंटल, हायब्रिड तेवीसशे रुपये क्विंटल, ज्वारी चौतीसशे रुपये क्विंटल, पिवळी सदतीसशे क्विंटल, हरभरा पाच हजार आठशे रुपये प्रति क्विंटल, तूर दहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. हे भाव आहे शेतकरी मित्रांनो लातूर जिल्ह्यातील. करडई चौर चार हजार चारशे प्रति क्विंटल, सोयाबीन चार हजार सहाशे वीस प्रति क्विंटल, चिंच नऊ हजार रुपये प्रति क्विंटल, राजमा पाच हजार रुपये प्रति क्विंटल. अशा नवनवीन बातम्या बघण्यासाठी बघत राहा आपलं यूट्यूब चॅनल. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.